सध्याच्या काळात मनासारखी नोकरी मिळणं आणि ती टिकणं काहीसं कठीण झालंय. एकीकडे ही स्थिती असताना वर्क लाईफमधून बाहेर पडण्याचे किंवा थोडा काळ ब्रेक घेण्याकडे कल वाढलाय. अर्थात यामागं काही कारणं देखील असतात. सध्या वरुण हंसिजा हे नाव सोशल मीडियावर जोरदार चर्चेत आहे. वरुणनं वर्षाला कोट्यावधीचा पगार असलेली नोकरी सोडण्याचा निर्णय घेतलाय. नोकरीची दुसरी संधी हातात नसताना देखील वरुणनं हा निर्णय घेतल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. हातात दुसऱ्या नोकरीची ऑफर नसताना चांगल्या पगाराची नोकरी सोडण्याचा निर्णय एका एक्स युजरनं शेअर करताच इंटरनेटवर चर्चेला उधाण आलंय. वरुण हंसिजा असं या युजरचं नाव आहे. त्यानं प्रॉडक्ट मॅनेजमेंट क्षेत्रातील नोकरी सोडून देऊन जीवनातील एक कठीण निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे त्याला या नोकरीत वर्षाला एक कोटी रुपयांपेक्षा जास्त पगार मिळत होता, तरी देखील वरुणनं हा निर्णय घेतला. कोणतीही योजना नाही, बॅकअप नाही, पण माझ्या दशकभराच्या करिअरमध्ये मला ब्रेकची गरज आहे, त्यामुळे मी असा निर्णय घेतला, असं त्यानं त्याच्या पोस्टमध्ये लिहिलंय. वरुणनं गुरुवारी एक्सवर त्याच्या करिअरमधील प्रवास शेअर केलाय. त्याच्या या पोस्टला दोन लाख अठरा हजारपेक्षा जास्त व्ह्यूज आणि अनेक लाईक्स मिळाले. वरुणनं त्याच्या ट्विटमध्ये म्हटलंय की हा निर्णय भावनिक आवेगात घेतलेला नाही. मी संपूर्ण करिअरमध्ये फॉलो केलेला स्ट्रक्चर्ड फ्रेमवर्कचा इथंही फॉलो केलेला आहे. आपण कुठं काम करायचं आणि नोकरीत कोणती पोझिशन स्वीकारायची याचा विचार आणि निवड करण्यापूर्वी मी तीन मुद्दे लक्षात घेतो. पहिला मुद्दा आनंद आहे. जर तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी आनंद, उत्साह मिळत नसेल तर त्याचा काहीही उपयोग नाही. माझ्यासाठी कामात आनंद मिळवण्याला पर्याय नाही. आनंदाशिवाय नुसत्या कामाला काहीच महत्त्व नाही. वरुणनं सांगितलंय की त्याच्या दृष्टीनं नोकरी निवडीबाबत दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे परिणामकारकता होय. तो म्हणाला, मी जे काम करेन त्याचा परिणाम किंवा त्याचं फलस्वरूप म्हणून कंपनीला आणि ग्राहकांना फायदा व्हायला हवा. मी नोकरी निवडताना परिणामकारकतेला महत्त्व देतो. जर माझ्या कामामुळं कंपनीला मिलियन डॉलर्सचा नफा मिळवून देता आला किंवा एखादा प्रोजेक्ट मॅनेजर बरोबर काम करताना एखादी नफ्याची डील कंपनीला मिळाली तर या परिणामाबाबत मी आनंदी असेल. अन्यथा मी केलेल्या कामाची परिणामी होणार नसेल तर केवळ पैसे मिळतात म्हणून पाट्या टाकण्यात मला रस नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वेल्थ क्रिएशन अर्थात संपत्ती निर्मिती होय. जर मी एखाद्या कंपनीला पैसे कमावण्यासाठी मदत करत असेल तर मला माझ्यासाठी संपत्ती निर्माण करण्याच्या संधी देखील कंपनीकडून मिळायला हवेत. नव्या यशस्वी होणाऱ्या स्टार्टअपमध्ये एस ओ पी चांगला असेल तर उत्तमच, तसेच मोठ्या श्रीमंत कंपनीतील बोनस देखील उत्तम असायला हवा ना. या दोन्ही गोष्टी योग्य असतील तरच मी हे काम करू शकतो, असं वरुणनं म्हटलंय. खरं तर आनंद, परिणामकारकता आणि संपत्ती निर्मिती या तिन्ही गोष्टी एकाच ठिकाणी मिळणं दुरापास्तच आहे. त्यामुळे कशाला प्राधान्य द्यायचं हे तुम्ही ठरवावं, पण दीर्घकाळापासून माझ्यासाठी या तिन्ही गोष्टी प्राधान्यक्रमावर हो आहेत आणि आनंद आणि परिणामकारकतेला तर माझं अधिक प्राधान्य आहे, असं वरुण एक्सवरील पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. वरुणनं सांगितलंय की आनंद आणि परिणामकारकता या दोन्ही गोष्टी माझ्या बेंगळुरूतील चांगल्या पगाराच्या नोकरीतून मला मिळत नव्हत्या.
एडटेक उद्योग क्षेत्र आधीच संघर्ष करत आहे आणि त्यातच मला कंपनीत दबाव जाणवू लागला. मग माझा दृष्टिकोन हळूहळू बदलू लागला. तो नोकरीकडून आनंदात जगण्याच्या दिशेनं जाऊ लागला. मनातील विचार वेगानं बदलू लागले. अर्थपूर्ण कामापेक्षा दिखाव्याला आणि पैसे मिळवण्याचा प्राधान्य दिलं जाऊ लागल्यानं कॉर्पोरेट लाईफ अशीच असते याची जाणीव मला झाली. पण या खेळावर प्रभुत्व मिळवण्यास मी तयार नव्हतो. थोडक्यात सांगायचं झालं तर मी तिथून बाहेर पडलो, पण माझ्यासाठी राजीनामा ईमेलवर पाठवणं काहीसं अवघड होतं. स्थिरता अशीच सोडून देणं कठीण होतं, पण कधी कधी पुढे जाणं गरजेचं असतं, असं वरुणनं लिहिलंय. खरं तर काही वेळ ब्रेक घेणं गरजेचं आहे. थोडा वेळ थांबून तुम्ही तुमच्या जीवनावर चिंतन करायला हवं. तुम्ही दहा वर्षात उभारलेल्या करिअरचा अभिमान बाळगायला हवा. हे असं असलं तरी ते कसं करायचं हे आपल्याला कुणी शिकवलेलं नाही, त्यामुळं आपल्याला या गोष्टी समजून घ्यायला हवेत. आता मी मनासारखं जगण्याच्या दिशेनं प्रवास सुरू केलाय, असं वरुणनं लिहिलंय. वरुणच्या या निर्णयाचं नेटिझन्स कौतुक केलंय. अनेक युजर्स त्याच्या पोस्टवर comment केले आहेत. त्यात एक युजर कमेंटमध्ये लिहितो की छान लिहिलंय, तुम्ही ब्रेकमध्ये मुक्तपणा आणि स्वतःला नव्यानं शोधण्याचा अनुभव घेऊ शकता. हा तुमचा आत्तापर्यंतचा सर्वोत्तम निर्णय आहे आणि तुम्हाला या निर्णयाचा पश्चाताप होणार नाही, असं दुसऱ्या एका युजरनं लिहिलंय. तुम्हाला ज्या गोष्टींनी या निर्णयाकडे नेलं ते समजून घेण्यासाठी मी तुमची पोस्ट दोनदा वाचली. हा तुमचा निर्णय शहाणपणाचा वाटतो. तुमच्या तीनही अटींचं हे कॉकटेल तयार झालंय. एखादा निवृत्त झाला त्याला फारसं महत्त्व नाही, पण तुम्ही कोणत्या गोष्टीपासून निवृत्ती घेतली हे महत्त्वाचं आहे, असं तिसऱ्या एका युजरनं लिहिलंय. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.